पळत येताना तिथं त्यांच्या आईने त्याला पकडून होते, त्यांनी उपला काढताना ते पोरीला शॉक लागला.
सोलापूर येथे विजेचा शॉक लागून मुलीचा मृत्यू झालाय. सोलापूरच्या नीलमनगर परिसरात आज एक हृदयद्रावक घटना घडली आहे. विजेचा शॉक लागून एका तेरा वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्याची दुःखद बातमी समोर आली आहे. समृद्धी सिद्धेश हिरेमठ, वय वर्ष तेरा, राहणार नीलमनगर सोलापूर असे मृत्यू झालेल्या मुलीचे नाव आहे. ही घटना आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास नीलमनगर येथील एका घरात घडली. मिळालेल्या माहितीनुसार समृद्धी सिद्धेश हिरेमठ ही मुलगी घरात पाणी भरल्यानंतर चालू असलेल्या पाण्याच्या मोटरचा पिन काढण्याचा प्रयत्न करत होती. यावेळी तिला विजेचा जोरदार शॉक लागला आणि तिचा जागीच मृत्यू झाला. स्थानिकांनी तिला तात्काळ सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु डॉक्टरांनी तपासणीअंती तिचा आधीच मृत्यू झाल्याचे घोषित केले.
स्टार्ट.
हे सुदर्शन साकार. मी अचानक घरात झोपलेलो होतो अजून. मग मला ओरडा आवाज आवाज आला. आल्यावर मी उठून पळत गेलो. तसंच पळत येताना तिथं त्यांच्या आईने त्याला पकडून होते, त्यांनी उपला काढताना ते पोरीला शॉक लागला. शॉक लागताना ती पोरगी पळत असताना मी जाऊन त्या पोरीला पकडलो. पकडून अचानक अचानकच एकदम चट झटके आल्यासारखं झालं, तोंड जीभ चावल्या गेलं, सर्व एकदम खाली पडल्यासारखं झालं. आम्ही छाती ते सर्व दाबून सर्व हे केल्यावर थोडं जर होश आल्यासारखं झालं. मग तसंच आम्ही ते आमच्या बाजूला रिक्षावाला त्यांनी होता ते मित्र, ते रिक्षामध्ये घालून लगेच आम्ही आशीर्वाद हॉस्पिटलला गेलो. आशीर्वाद हॉस्पिटलला आम्हाला त्यांनी म्हणलं की सिरियस पेशंट तुम्ही याला सीला जा म्हणून सीला पाठवलं आम्हाला.
काय मुलीचं नाव काय, वय वर्ष किती?
मुलीचं नाव समू समू समृद्धी हिरेमठ.
ओके.
संकेत रवींद्र कुमार विभूते. अ, सकाळी पाणी भरताना माझ्या बहिणीला अ, चुकून अ, करंट लागला, पण तो जरा जास्त ताक ताकदीने लागल्यामुळं तिथे मयत झालेला आहे. पाणी भरताना झालेला आहे. बाकीचं काय वै- वैयक्तिक असं काय नाही.
तुम्हाला कसं तुम्हाला कसं कळलं? नाही, असंच
शेजारी पाजाऱ्याने डायरेक्ट त्यांना दवाखान्यात आणलं. शेजाऱ्याने खूप मदत केली यासाठी.
हां, म- बहिणीचं नाव सांगा तुमच्या पूर्ण.
बाकी काय समृद्धी सिद्धेश हिरेमठ.
बरं, अं, काय करत होत्या त्या?
ते शाळेला आहे सातवीला.
शाळेत. ओके.